आपलं मत आपण सांगू ना.
नगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यामध्ये आहे. महाविकास आघाडीच्या कुठलाही उमेदवार अजून जाहीर झालेला नाही, मात्र या ठिकाणी महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला आहे. म्हणजे जे पूर्वीचे खासदार होते याच्या अगोदरचे sujay vikhe यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. sujay vikheंच्या मतदारसंघामध्ये मी आहे, नगर दक्षिणमध्ये. काही नागरिक आहेत, मतदार या ठिकाणी आहेत, विचारणार आहे ते कोणाला पसंती देत आहेत. महाविकास आघाडीकडून nilesh lanke यांचं नाव चर्चेमध्ये आहे, दुसरीकडं sujay vikhe आहेत आणि समोर कशा प्रकारची ही लढत होणार आहे याकडे लक्ष लागलेलं आहे आणि विचारणार आहे लोकांची काय भावना आहे. काय भावना आहे तुमची, कोणाला तुम्ही मतदान कराल, कोणाला खासदार म्हणून पाहू इच्छिता तुम्ही?
nilesh lanke.
nilesh lanke का बरं?
कारण चांगला माणूस, त्यांनी रोड केलं नगरचा, कुणी लक्ष घातलं नाही, पण त्यांनी लक्ष घातलं. खासदार नसताना त्यांनी लक्ष घातलं, आमदार असताना त्यांनी खासदारचं पूर्ण कर्तव्य केलं. बाबा नगर ते मोठादेवी रोडपर्यंत चांगला रोड केला. मध्ये आम्हाला जाता येता अडचण होती, ती लय खड्डे खुड्डे, तेव्हा कुणी लक्ष घातलं नाही, पण त्यांनी nilesh lankeनी लक्ष घातलं, त्यामुळं मतदान nilesh lankeला मतदान देणार, त्याला आपण खासदार म्हणून मान्य करणार आणि केलेलं आहे.
आता sujay vikhe मागच्या 5 वर्षात इथं तुमच्या मतदारसंघामध्ये जिथं आम्ही उभा आहे, आपण उभा आहे, त्यांचा मतदारसंघ आहे हा, 5 वर्ष ते होते, त्यांनी काही काम केलं नाही असं म्हणायचं तुम्हाला?
हां, बरोबर आहे. हां, काहीच नाही केलेलं, वाकून पाहिलं नाही अजून, 5 वर्ष अजून काहीच पाहिलं नाही.
हां,
पण लंकेने बरंच लक्ष घातलं इथं. दरवर्षी लंकेतून ट्रॉफिक हटवतोय, उभा राहतो येऊन, कारण की आपण त्यांना मत करणार आहे.
मग nilesh lankeंना तुम्ही खासदार करणार आहात.
nilesh lankeला खासदार करणार.
मात्र nilesh lankeंची आज उमेदवारी जाहीर नाही.
उमेदवार म्हणजे तो झालेला आहे, पण तो जे उभा राहिला खासदारीला, आम्ही त्याला आपण मतदान करणार nilesh lankeला. हो.
तुमच्या sujay vikheकडून काय अपेक्षा होत्या ज्या पूर्ण झाल्या नाही, काय सांगता येईल त्याबद्दल?
sujay vikheने काय केलं इथं, काय केलं पातळी कधी पाहिलं का, काय झालं काय नाही कधी पाहिलं का त्यांनी? म्हणजे ह्यांनी लंकेनी जास्त पाहिलंय nilesh lankeने इथं, कारण की इथं पातळी देऊन बोललाय, रोड ट्रॉफिक हटवली, गाड्या घातल्या, रोड घेतलं, उपोषण उभा होता nilesh lanke. तसं यांनी काय केलं का?
मोनिका राजळे इथं बीजेपीचे आमदार आहेत, त्यांचंही काही काम नाही.
हां, मग त्यांनी एकदम एक नंबर केलेलं आहे. मोनिकाताईंनी काम एक नंबर केलेलं आहे. घरोघर रस्ता केलेला आहे, नळ पाणी बिणी मस्त केलेलं आहे हा मोनिकाताईंनी.
आता मोनिका राजळे बीजेपीचे आहेत, sujay vikhe बीजेपीचे आहेत, मग का तर तरी पण
हां, बरोबर आहे ना. म्हणजे आमदार मोनिकाताई होणार आणि खासदार हे होणार nilesh lanke.
nilesh lanke.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला आमदार मोनिका राजळे पाहिजेत आणि खासदार nilesh lanke, sujay vikhe नको आहेत.
हां, वा नको कोण आहे, कारण की काय केलं त्यांनी इथं?
नक्की नक्की. कोण तुम्हाला आमदार हा खासदार कोण व्हावा असं वाटतं तुम्हाला?
nilesh lanke साहेब, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे, गोरगरिबाला ते धरणारे, धरून चालणारे माणसं आहेत असं.
का बरं? sujay vikheंचं तसं नाही आहे का?
नाही नाही,
का बरं?
त्यांनी इकडं माझं वैयक्तिक काही काम असताना मी वेळोवेळी आमच्या घरी एक दरोडा पडला होता 2021मध्ये. आई वडील सिरियस असताना मला थोडी मदत लागत होती त्यांची, नाही भेट नाही घेतली. त्यांच्या हॉस्पिटलला गेलतो, हातपाय पडलो, पण तिथं त्यांचे पे वगैरे ते काय कोणी काय म्हणले कुठले
तुम्ही राहायला कुठे, शहरात का ग्रामीणला?
पाथर्डीपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे पाथर्डी तुम्हाला.
कोणतं गाव आहे तुमचं? म्हणजे इथंच राहतो, 1 किलोमीटर अंतरावर.
हो हो, 1 किलोमीटर अंतरावर.
आता निलेश लंकेंचं कसं काम आहे इथं तुमच्या?
त्यांचे आचार विचार या सोशल मीडियाच्या मार्फत बघतोय तर चांगले.
हां, मोनिका राजळे.
नाही, मोनिका राजळे यांचं बी काम चांगलं आहे.
मोनिका राजळेंनी म्हटलं की सुजय विखेला मतदान करा, कराल?
नाही, लोकसभेला नाही करणार, विधानसभेला मोनिका जायला मग
नाही, सुजय विखेंना त्यांनी म्हटलं मतदान करा तर करणार का?
नाही, नाही करणार.
म्हणजे फक्त विधानसभेला मोनिका राजळे पाहिजेत, लोकसभेला सुजय विखे नको, काही काम झालेलं नाही.
हो, नाही, नको, नाही कामं नाही, काही ते येतं नाही, फिरकत नाही, तर त्यांना त्यांचा मतदारसंघ कोण आहे हे सुद्धा माहीत नाही. असे बरेचसे गावं आहेत का त्या गावामध्ये फक्त मतापुरतंच तिथं जातात आणि इतर वेळेत कोणत्याही गोरगरिबाचं त्यांच्याकडे काही लक्ष देणं घेणं पण.
पक्षाकडून सुजय विखेंना निष्क्रिय खासदार म्हणून असं गणलं गेलं, त्यांच्या सर्वेमध्ये आलं होतं आणि त्यांचं तिकीट कापणार होते. आता नंतर तिकीट कसं काय जाहीर झालं, कसं सांगता येईल बरं?
आता ते वरच्या लेवलचं आम्हाला काय सामान्य जनतेला काय सांगता येणार आहे, असं आहे ना.
ते आम्ही काय सरकार आहे नाही ना, आम्ही थोडं सरकार आहे का?
कोण होईल खासदार?
काय नाही, ते बरोबर जे सांगितलं का तेच आम्हाला पाहिजे.
कोण, निलेश लंके, सुजय विखे?
हो, बस बाकी ते नकोच आम्हाला. काय अहो, असं जर ते आमदार असू ना ते काय असू, पण आम्हाला जे पाहिजे तेच पाहिजे.
अहो इथं आमदार आहेत ना मोनिका राजळे बीजेपीच्या.
आम्ही तेच करणार.
तुम्ही राहायला कुठे, शहरात का ग्रामीणला?
आम्ही शहरात राहिलोय, आम्ही तेच करणार आहे.
शहराचा विकास आहे. लोकसभेला
त्याच्यामुळं झालं हे रोड हजार वारा बंद पाडे किंवा माणसांनी हे रोड करून घेतलं, आम्ही त्यालाच मतदान करणार.
निलेश लंकेंना खासदार निलेश लंकेच आहेत.
हो नाही हो,
सुजय विखे
ते नाही लागत आम्हाला.
नाही लागत, मतदान करणार नाही.
बस. हा काय आता त्याचं काय नाही करणार ते काय आता जे लोकांना धरणार याच्यावरच करणार ना आम्ही, जो पडतो त्याच्यावरच करणार ना.
जो कामाचा माणूस आहे
हो, तो कामाचं आहे. त्याने इथं स्वतः रोड केले, यांनी ठेकेदार इथं टिकून दिले नाही लोकांनी, त्याने स्वतः करून घेतले.
उभा राहून करून घेतला का,
हा बघ, उभा राहिलं का ते बाजूने म्हणजे थांबलं बाई, हे काय सांगता येत नाही, पण करून घेतलं त्याने, आम्हाला एवढं माहिती आहे.
म्हणून निलेश लंकेंना मतदान.
हो, त्यांनाच मतदान करणार.
येस. कमालीच्या प्रतिक्रिया आहेत. विधानसभेला मोनिका राजळेच पाहिजेत, मोनिका राजळे बीजेपीचे आहेत, सुजय विखे सुद्धा बीजेपीचे आहेत. मात्र विधानसभेला मोनिका राजळे पाहिजेत, लोकसभेला सुजय विखे नको आहेत. निलेश लंकेंना इथं आम्ही मतदान करू आणि त्यांना खासदार करू असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. म्हणजे कुठल्याही व्यक्ती पक्षावर कुठली नाराजी नाही असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. माणूस चांगला असला पाहिजे, तो मग कुठल्याही पक्षाचा असो, असं इथल्या नागरिकांचं थोडक्यात असं म्हणणं आहे, आपण या ठिकाणी म्हणू शकतो. काही वृद्ध आहेत तर टोपीवाली माणसं, त्यांच्याकडून फार महत्त्वाच्या काही गोष्टी असतात. काय चाललंय दादा? मस्त निवांत बसलात. लोकसभेच्या निवडणूक आहेत खासदारकीच्या, कोण होईल खासदार, मतदान कोणाला करणार?
आपल्याला
सांगणार नाही,
सांगता नाही यायचं आपल्याला, राजकारण नाही नाही गुपित नाही, पण ते आपल्याला तसं काय नसतं.
म्हणजे गुपित मतदान आहे. हां, कोण होईल खासदार?
खासदार निलेश लंके.
निलेश लंके. सुजय विखे इथले मतदार आहेत. ओ विखे पाटील म्हणायला एक घंटा लागायचा.
नाही, निलेश लंकेवर जास्त भावना आहे.
हां, तरी का, काय कारण?
काय कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी भरपूर काम केलं ना.
बर.
हां, पण बाकीचं बी समजा येड सुजय विखेंचं आहे, पण त्यांचे ठराविकच हे ना.
सुजय विखेंचं काय? मोनिका राजळे इथले मतदार आहेत, आमदार आहेत बीजेपीच्या, तरी म्हणजे विधानसभेला त्यांना करणार, लोकसभेला नाही.
हां, त्यांचा कार्यक्रम चांगला आहे त्यांचा. हो, विधानसभेला मोनिका ताई.
म्हणजे निलेश लंकेंना मतदान करणार, पण निलेश लंकेची अजून उमेदवारी जाहीर नाही,
हो, निलेश लंके. नाही ना, पण त्यांच्या ना दुसरा कोण आहे ना पण. <laughs> हो, नाही दुसरा कोण.
दुसरा माणूस नाही महाविकास आघाडीकडे किंवा शरद पवारांकडे दुसरा माणूस नाही इथं, निलेश लंकेच.
हा, नाही, निलेश लंके.
काही तरुण आहेत, विचारणार आहे, कोण होईल खासदार? कोण होईल? सांगा, कोण होईल खासदार? व्यावसायिक तिथले स्थानिकचे व्यावसायिक, तेही बोलायची इच्छा नाही आहे त्यांची. म्हणजे काही नागरिक आहेत यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असतं की मतदानाचा हक्क सगळ्यांना आहे, मतदानाचा हक्क सुद्धा ते बजावतात, मात्र कोणाला मतदान करायचं हे गुपित असतं. माणसांच्या वागणुकीवर, वर्तणुकीवर, विकासावर अनेक गोष्टी ठरतात आणि जो माणूस विकास करेल, जो गोरगरिबांच्या मदतीला येईल, शेतकऱ्यांच्या मदतीला येईल, विद्यार्थी शेतमजूरच्या मध्ये येईल, या सगळ्या गोष्टींच्या सगळ्या समस्या आहेत त्या समस्या सोडवेल, त्यासाठी जे आहे ते काम करणारा माणूस, त्यासाठी मतदान करत असतात लोक. म्हणजे हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा विषय आहे की लोकशाहीमध्ये गुपित मतदान आणि कोणाला करायचं. खरं तर एकीकडे कोणी जर आपण एकमेकाला समोरासमोर भांडू शकत नाहीत किंवा मग कुठल्याही एखाद्या व्यक्तीला लोकप्रतिनिधी असेल त्यांना आपण समोरासमोर विचारू शकत नाही की असं तुम्ही का केलं, त्याचे काही तेवढी कुवत नसते किंवा मग तितकी हिंमत नसते. मात्र मतदानामधून त्या व्यक्तीला त्याची जागा किंवा मग तो निष्क्रिय आहे असं दाखवून देण्याचं काम या ठिकाणी मतदान म्हणून केलं जात असतं. आणि तशीच परिस्थिती जी आहे ते या ठिकाणी नगर दक्षिण मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सुजय विखे यांना नापसंती या ठिकाणी नागरिकांनी 100% दर्शवलेली आहे. निलेश लंकेंची अद्यापही उमेदवारी जाहीर नाही, नुसती चर्चा आहे, तरच निलेश लंकेंना या ठिकाणी लोकांनी जे आहे ते खासदार जे आहे ते घोषित करून टाकलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुजय विखेंसाठी लोकसभेची आणि खासदारकीची वाट अत्यंत खडतर आहे. काटेरी रानामधून सुजय विखेंना जावं लागणार आहे. कशी वाट पार करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, नगर दक्षिण.